नमस्कार मित्रांनो, राज्यात vidhansabha निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. भाद्रपदचं ऊन जसं वाढतंय ना तसंच राज्यातलं rajkaran पण तापायला सुरुवात झाली. प्रत्येक पक्ष सत्तेच्या खुर्चीसाठी आणि प्रत्येक नेता मंत्रिपदाच्या खुर्चीसाठी चढाओढ करतोय. इथे प्रत्येकाला सत्ता पाहिजे, कारण म्हणतात ना सत्तेच्या पुढे शहाणपण चालत नाही. आणि ही सत्ता मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे बहुमताचा आकडा. तो आकडा मिळवण्यासाठी आघाडी होते, युती होते. तो आकडा गाठता आलाच नाही तर इकडून तिकडून का होईना जुगाड करून तो बहुमताचा आकडा गाठायचा प्रयत्न केलाच जातो. महाराष्ट्र विधानसभेत हा आकडा गाठायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक फॅक्टर ठरतो तो म्हणजे vidarbh फॅक्टर. असं म्हटलं जातं की जो vidarbh जिंकतो तो राज्य सुद्धा जिंकतो. पण तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की असं का, विदर्भावर राज्याच्या सत्तेचं गणित कसं अवलंबून आहे? राज्यात सत्ता आणायची असेल तर vidarbh फॅक्टर किती महत्त्वाचा ठरू शकतो? चला या व्हिडिओमधून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. फक्त व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी ना आपल्या ekdam ok युट्यूब चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून टाका. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात विदर्भाला विशेष महत्त्व आहे. vidarbh हे महाराष्ट्राच्या सत्तेचं प्रवेशद्वार समजलं जातं. जो vidarbh जिंकतो ना तो राज्य सुद्धा जिंकतो असं म्हटलं जातं. याचं कारण आहे विदर्भात असलेल्या विधानसभेच्या जागा. विदर्भात विधानसभेचे एकूण बासष्ट मतदारसंघ आहेत, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी बासष्ट जागा या विदर्भातच आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाचं विदर्भावरती लक्ष असतं. विदर्भाचं अजून विशेष महत्त्व म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी विरोधी पक्षनेते व विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे पण विदर्भातलेच. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा विदर्भातीलच नेते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एसचं मुख्यालय सुद्धा विदर्भातच, ते म्हणजे नागपूरमध्ये. vidarbh हा महाराष्ट्रासाठी राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा विभाग. इथल्या निवडणुका कायम चुरशीच्या होत असतात. येणाऱ्या vidhansabha निवडणुका सुद्धा विदर्भात गाजतील यात संशयच नाही. दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकांचा जर विचार केला तर विदर्भातील एकूण बासष्ट जागांपैकी भाजप शिवसेना युतीला तेहतीस जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला एकवीस जागा मिळाल्या आणि अपक्ष व इतरांना येथे आठ जागा मिळाल्या होत्या. म्हणजे शिवसेना व भाजपच्या जुन्या युतीने तेव्हाच्या आघाडीला विदर्भात दणका दिला होता. पण मागच्या पाच वर्षांत महाराष्ट्राचं rajkaran पूर्णपणे बदललंय. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. शिवसेना व राष्ट्रवादी दोन गट पडले. आघाडीची महाविकास आघाडी झाली. eknath shinde यांची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी भाजप सोबत राज्यात सत्तेत आहे. त्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचा vidhansabha निवडणुकांवरती परिणाम होऊ शकतो. विदर्भात लोकसभेचे दहा मतदारसंघ येतात, ज्यात रामटेक, गडचिरोली, चिमूर, भंडारा गोंदिया, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, बुलढाणा व नागपूर हे मतदारसंघ विदर्भात येतात. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप सेना युतीने विदर्भातील दहाच्या दहा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीत सुद्धा दहा पैकी नऊ जागा भाजप सेना युतीला विदर्भात मिळाल्या होत्या. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीला विदर्भात जोरदार दणका दिलाय. दहा पैकी फक्त तीन जागा महायुतीला मिळाल्या, ज्यात दोन जागा भाजपला व एक जागा शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात महाविकास आघाडीचे वर्चस्व वाढलं. येथे महाविकास आघाडीने दहा पैकी तब्बल सात जागा जिंकत भाजपचा बालेकिल्लाच काबीज केला. खरं तर दोन हजार चौदा पर्यंत vidarbh हा काँग्रेसचाच बालेकिल्ला होता, पण दोन हजार चौदा नंतर भाजपनं आपलं वर्चस्व विदर्भात प्रस्थापित केलं. विदर्भात खरी लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्येच होत असते. शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा मनसे यांच्यासारख्या इतर पक्षांना अजून तरी आपला प्रभाव विदर्भात तयार करता आला नाही. विदर्भात मागच्या दहा वर्षात भाजपचं अस्तित्व निर्माण होण्याचं कारण म्हणजे नागपूर मेट्रो सारखे मोठे प्रोजेक्ट भाजपने विदर्भामध्ये आणले. आरोग्याच्या व शिक्षणाच्या दृष्टीने मोठमोठ्या संस्था विदर्भात आणण्यात भाजपचं योगदान आहे. तसंच गडचिरोली, भंडारा, गोंदिया व चंद्रपूर हे जिल्हे आधी नक्षलवाद्यांचं केंद्र होतं. पण दोन हजार चौदाला राज्यात भाजप सत्तेत आलं व तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केंद्रीय सुरक्षा दलाची मदत घेऊन नक्षलवाद्यांचं अस्तित्व संपवायला सुरुवात केली. नक्षलवाद्यांवर मिळवलेला विजय हे भाजपचं विदर्भातील सगळ्यात मोठं यश होतं. त्यामुळे विदर्भाने भाजपला मागची दहा वर्ष साथ दिली. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकानंतर भाजप जणू अस्तित्वच विदर्भात संपत चाललंय काय असं लोकांना वाटतंय आणि याचमुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकानंतर महाविकास आघाडीला येत्या vidhansabha निवडणुकांमध्ये विदर्भामध्ये फायदा होऊ शकतो. भाजप प्रणित महायुतीला विदर्भात फटका बसण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचा सरकारवरती असलेला रोष. विदर्भात प्रामुख्याने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहेत, पण मागील काही दिवसांमध्ये पडलेले बाजारभाव, शेतकरी विरोधी सरकारचे धोरण यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आता सरकार चांगला भाव देऊन नाराजी दूर करण्याचा जरी प्रयत्न करत असलं तरी शेतकरी याबद्दल काय विचार करतात ना हे येणाऱ्या काळातच कळेल. विदर्भातील जातीय समीकरणाचा जर विचार केला तर दलित, कुणबी व मुस्लिम या घटकांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बऱ्यापैकी साथ दिली. भाजपचा चारशे पारचा नारा त्यांच्यावर उलटला, कारण चारशे पार जागा आल्यास भाजप राज्यघटनेत बदल करेल असा प्रचार देशात झाला आणि याचाच फटका विदर्भात भाजप व युतीला बसला. जर भाजपला विदर्भात चांगल्या जागा मिळवायच्या असतील तर जातीय समीकरण भाजपला आपल्या बाजूने वळवावी लागतील. त्यामुळे राज्य सत्ता काबीज करण्यासाठी महायुती व महाविकास आघाडीसाठी vidarbh हा फॅक्टर खूपच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.